इंदू येतो मी. हा.
काय झालं?
अगं इंदू, आईला सांगायचंच राहिलं नाही. तिला सकाळपासून फोन ट्राय करतोय मी, पण ती उचलतच नाही. ते डोंगरवाडीपर्यंत दिंडी आली पण असेल. उगाच मला जायला उशीर होईल. तू एक काम करशील, तू आईला सांगून देशील प्लीज. हा, तसं मी तिकडे गेल्यावर तिला फोन करून सांगेलच. हा ठीक आहे, येतो. काय झालं
मी तुला आळंदीला नेलं होतं आणि तुम्हाला एकटीला सोडून चाललास, ते पण पंढरपूरला.
इंदू? असं इमोशनल अत्याचार नको करू. बरं बरं, चल चल तू सोड.
अरे नाही, आजच बोलले. मी कशी येऊ शकते? काकूजवळ कोणीतरी पाहिजे ना. तू जा, दर्शन घेऊन ये.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
येतो.
अधोक्षज,
शेविंग से जलन और परेशानी।
काय रे, कुठे निघालास?
आई, बरं झालं आलीस तू. अगं मी सकाळपासून शोधतोय तुला, तू फोन का उचलत नाही तुझा?
पण निघालास कुठं?
मी वारीला निघालोय.
वारी? एकदम असं अचानक? हे कधी ठरलं आणि मला सांगितलं नाहीस ती?
अहो मोठे बाई, मी सांगणारच होते तुम्हाला.
तू सांगणार होतीस. चांगलंय, बायकोला सांगितलं, मला नाही सांगितलं. आता आईला काय सांगणार? आईनं जन्म द्यायचा, पण बाकी सगळे अधिकार बायकोकडं. चांगलंय, ठीक आहे. पण ठरलं कधी? एरवी तर जात नाहीस, आणि हे एकदम असं अचानक?
आई, मी विठुरायाकडे शकुंतला काकूसाठी साकडं घालणार आहे की तिला लवकर बरं होऊ दे म्हणून. आणि तसं पण शकुंतला काकू बरी होण्यासाठी भक्तीची जोड पण गरजेची आहे ना. गोपादादा डॉक्टर आहे, इंदू कीर्तनकार आहे, आणि त्याचबरोबर ही भक्तीची जोड पूर्ण करणारा मी विठुरायाचा भक्त. बरं आई, ते डोंगरवाडीला दिंडी आली असेल. हा, उगाच उशीर व्हायचा मला. हा? येतो. रामकृष्ण हरी. हा, येतो.
आदू, आदू, काळजी घ्या रे, जपून जा.
येतो.